विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आम्ही chandgad नगरपंचायतच्या निवडणुकीसंदर्भात chandgad शहरामध्ये आहोत आणि प्रभाग 14मधील डॉक्टर प्रेरणा हळदणकर मॅडम उभे आहेत. नेमकं त्यांना विचारावं की आपण ह्या निवडणुकीला सामोरे जात आहात, नेमकी आपली भूमिका काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण या चंदगडवासियांना काय सांगणार?
माझी भूमिका अशी आहे की मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे माझं जे मला वैयक्तिक जे जाणवलं आहे की इथं आरोग्य संबंधित भरपूर त्रुटी आहेत. तसेच शुद्ध पाणी इथे नाही आहे, तसं पाणी पुरवठा सुद्धा व्यवस्थित नाही आहे, कचरा संबंधित सुद्धा भरपूर समस्या आहेत. तर माझं ते असणार अजेंडा की हे, आणि पहिलाच सर्व आरोग्य संबंधित माझा तो अजेंडा आहे.
मॅडम, गेली 5 वर्ष प्राची काणेकर ह्या मॅडम नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या कालावधीमध्ये कितपत कामं झाली आणि आपण ह्याच्याविषयी काय सांगू शकाल?
प्राची मॅडम, मी आता स्वतः म्हणजे जे घेतलाय आढावा आमच्या जनतेचा, त्यांचं खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे की प्राची मॅडमनी भरपूर विकास केला आहे आणि त्यासाठी अजूनही आम्हाला विकास करण्यासाठी त्यांचे जे आता मिस्टर उभे आहेत नगराध्यक्षासाठी का ज्ञान दयानंद काणेकर साहेब, त्यांच्यासाठी सुद्धा आता मतदान व्हावं आणि त्यांना नगराध्यक्ष निवडून द्यावं अशी आमची इच्छा आहे. तसंच आम्ही जे वॉर्डमध्ये जेवढे आम्ही सगळे आहेत त्यांना जर तुम्ही एकमताने निवडून दिला तर आम्हाला पुढे विकास करण्यासाठी ते खूप आम्हाला उपयोग होईल असं मला वाटतं.
मॅडम, लोकांच्या मधून, नागरिकांच्या मधून आपल्याला काय प्रतिसाद मिळत आहे काय?
भरपूर प्रतिसाद मिळत आहे मॅडमसाठी, प्राची मॅडमसाठी तर भरपूर प्रतिसाद आहे त्यांचं. म्हणजे जितकं आम्ही आता फिरलोय तर प्रत्येकाचं खूप म्हणजे हेच आहे की मॅडमनी एवढा विकास केला आहे, परीट समाजासाठी पण विकास केला आहे, रस्त्यांसाठी विकास केला आहे आणि इथून पुढे आता आरोग्य संबंधित आणि पाणी संबंधित जे काय आता त्रुटी आहेत त्या आम्ही पुढे आता त्या आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही पुढे त्या सॉर्ट आउट करणार त्या त्रुटी.
यानंतर प्रभाग 9 मधील सुनीता चौकुळकर मॅडम आहेत, ह्या उमेदवारीसाठी उभे आहेत नगरसेवकसाठी. मॅडम, काय आपली भूमिका आणि chandgad नगरपंचायतसाठी आपण नगरसेवकसाठी उभे आहात, नेमकं या चंदगडवासियांना काय सांगणार?
चंदगडवासियांना काय, आता माझ्या नऊ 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 प्रभाग क्रमांक 9 मधून मी नगरसेविका म्हणून उमेदवार उभी आहे. तिथं माझ्या लोकांना जिथं आहे ते वॉर्ड एकदम साधं, गरीब आणि शेतात असं शेतात राबणार आहे खूप आणि बाहेरच कामाधंद्याला जाणारी लोक आहेत. तिथं त्यांची एवढी समस्या आहे काय, लाईट, पाणी आणि गटरीतली घाण आणि गटरीवरती झाकण नाही काय, ते एक जास्त त्यांचं हे आहे. ते त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी एक त्यांची ही समस्या दूर करायसाठी मी त्याच्यात उभी आहे, प्रतिनिधी म्हणून उभी आहे आणि त्यांच्या त्या ह्या समस्या दूर करण्यासाठी मी माझ्याकडून होतील तेवढे प्रयत्न करून मॅडमांच्या मदतीने मी त्यांची ही समस्या दूर करणार.
आपण ज्या वेळेला अर्ज दाखल केला, आज आपण निवडणुकीला सामोरे जात आहात, त्या स्त्रियांच्याकडून आणि त्या लोकांच्याकडून आपल्याला कितपत प्रतिसाद मिळत आहे काय?
प्रतिसाद आहे, तसा आहे. म्हणजे आता प्राची मॅडम विकास केलेला आहे त्यांचा, त्याच्यामुळे त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे मला.
प्राची भरपूर विकास केलेला आहे, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे
हां, जनतेचा आहे त्यांच्याकडून.
त्यामुळे तेच आम्ही पुढे अजेंडा चालू ठेवणार, विकास आणि पुढे आम्हाला करणार आम्ही असं.
हां. हां.
बोला.
<laughs>
बोला, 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 तेच की.
प्राची मॅडमनी जे आम्हाला आता गाईडलाईन्स दिले आहेत की कसा पुढे निवडून आल्यानंतर कसा विकास करायचा, ते आम्ही गाईडलाईन्स फॉलो करून आम्ही चंदगडचा जेवढा भरपुरात भरपूर 5 वर्षामध्ये विकास करता येईल तो आम्ही करणार. आणि ज्या बेसिक समस्या आहेत, मेन म्हणजे पाणी आणि कचरा आणि गटारच्या समस्या आहेत, त्या आम्ही पहिल्या आधी सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करणार, पूर्णपणे प्रयत्न करणार असं आहे.
कचरा, हां, प्रयत्न करणार.
आणि मॅडमने तर केलंच आहे. आणि आता जे साहेब आहेत आमचे नगराध्यक्षासाठी उभे आहेत दयानंद काणेकर, आता त्यांच्या मदतीने ते निवडून आले तर त्यांच्या मदतीने जो काय आम्हाला शक्य असेल तेवढा आम्ही सगळा विकास करायचा प्रयत्न करणार.
त्यांच्या मदतीने आम्ही.
यांचं स्पष्ट मत असं आहे की प्राची मॅडमनी भरपूर अशी कामं केलेली आहेत आणि जी उरली सुरली कामं आहेत ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच करू, असा ठाम त्यांचा निर्धार आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब.